नमस्कार मंडळी, तर अ, सर्वांना फेसबुकमध्ये स्वागत आहे आणि Vinod korde YouTube channel यांच्यामध्ये बी स्वागत आहे. तर अ, आज अ, येळकोट येळकोट जय मल्हार हे यांची हे होते यात्रा. तर आमचे दिलीप सर अ, चाबूक खाण्यासाठी शर्यत लागली होती. एक अ, मारुती सरचं दीड हजार, वकील साहेबाचं साडेसातशे आणि माझं साडेसातशे. मग दिलीप सरांना एक ठोका बसला सहाशे रुपयाला.
आता तीन हजार रुपये केलं माणूस.
तीन हजाराचा तीन हजाराचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे.
तर अ, इथं आपले साई कॉम्प्युटरचे मालक आणि साई कॉम्प्युटरचे मालक आणि सर्व सर्व त्यांच्याकडे लॅपटॉप सर्व सामान योग्य दरात भेटेल.
सर्वे सर्वा विकास बापू कदम एकदम योग्य दरात, योग्य दरात
सामान सामान कॉम्प्युटर
हां,
सामान सामान नाही.
सामान सगळं
असू द्या, असू द्या,
कॉम्प्युटरचं सामान हे योग्य दरात
सामान
योग्य दरात मिळत आहे.
भेटतील. तर अ, सर काय भाव?
संगणक म्हणू आपण. संगणक
संगणक नाही. हां,
असू द्या.
बरं, सगळं सामान नाही, फक्त कॉम्प्युटर सामान.
हा घ्या पुढचं जा, पुढचं
हा, बोला तुमचं काय काय विचारा प्रश्न तुमचा.
नाही नाही, आता मग तुम्ही वकील साहेबाकडे द्या.
यांना जे जे ठोका बसला यांना ते पाचशेला बसलाय सहाशे रुपयाला, दीड हजाराचा ठोका आणि सहाशे ठोका याच्यामधला यांचा होता, त्या हाताचा पाचशे ठोका होता.
हं. सहाशे रुपयाला.
ह्या माझ्या मित्र ह्या माझ्या ह्या माझ्या मित्राला
दीड हजाराचीच कशामुळे शरद लावली तुम्ही?
हां.
सगळ्या माणसा खंडोबाचा भक्त नाही,
आठवले.
हं.
माणसाचा भक्त आहे.
आता नका लय बोल.
आणि माझ्या मित्राला आज सगळ्या माणसं आठवाल्या असा हात केल्या केल्या
हां हां
त्यांच्यामुळं लागलं नाही.
आणि त्या माणसा आठवाल्यामुळे ह्याचा जे हात आहे इकडे दाखवा,
हां
तुम्ही माझ्याच कडा लागला घ्यायला.
तुमचा हात दाखवा. बरं, आता मास्तर बोलतो.
या ठिकाणी गौरची हे माईक आहे का?
हां, वकील साहेबाकडे द्या. हां,
हा, माईक आहे, बोला.
या ठिकाणी गौरची प्रत्येक वर्षी दरवर्षी यात्रा असते. चंपाषष्ठीला यात्रा, यात्रेचं अरेंजमेंट गावातील अ, आपले बरेच खंडोबाचे भक्त ज्यांचं आराध्य दैवत खंडोबा आहे त्यांनी यात्रेचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं असतं.
तिकडे चहा
आणि वार्षिक यात्रा असल्यामुळं या यात्रेच्या अनुषंगानं या ठिकाणी अ, दिलीप माळी आणि विनोद बापू कोरडे ह्या यूट्यूबचे चॅनल व मालक तथा संस संस्थापक तथा संपादक यूट्यूबर आमचे जिगरी मित्र, वर्गमित्र तथा सर्वे सर्व यांनी या ठिकाणी एका शर्यतीचं आवाहन आपल्या सर्व मित्र परिवारामध्ये केलं.
चांगलं युट्यूब सांगा. युट्यूबर युट्यूबर विनोद कोरडा
त्या शर्यतीचा अशा अटी आणि अशा शर्यती होत्या की आपले माळी दिलीप माळी म्हणजे सावकार म्हणतात त्यांना, तर लाडानं आम्ही त्यांना सावकार म्हणतो.
आणि घोडा लावून घेतला.
तर दिलीप माळी यांनी जे काय समजा जे चापकाचे फटके असतात ते चापकाचे पाच फटके असे हे करून मारून घ्यायचे हातावरती आणि हातावरती उघड्या हातावरती मारून घ्यायचे.
ही वाघ असे असे हा
आणि त्याच्यानंतर साडेसातशे प्रत्येकी विनोद बापू कोरडे युट्यूबरचे बाबा आणि माझ्याकडनं साडेसातशे आणि आमचे मारुती सर आणि हां आणि नेते आहेत आमचे शिवसेनेचे नेते आहेत आणि आमचे सर आहेत आणि आमचे जवळचे मित्र आहेत आणि उमेदवार सध्या
ही नेहरूवाले नेते, शिवसेनेचे नेते मार्सर. आणि सध्या उमेदवारीसाठी त्यांना
उमेदवारीसाठी
पंचायत समितीचे उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि ते आमचे मित्र.
म्हणतात उमेदवारी मला पाहिजे, मला पाहिजे, भेटेल त्यांना तसं वाटतंय.
आणि असे एकंदरीत शर्यती ठरली त्यांच्याकडनं दीड हजार रुपये, असे तीन हजार रुपये ते काही संसाराला लावण्यासाठी नाही तर त्याची पार्टी करण्यासाठी ठरलेली आहे. मग त्याच्या अनुषंगानं आमचे विलास कोरडे आपलं सॉरी विलास आसकोळे विलास आसकोळेंनी विनोद बापू कोरडे यांच्याशी वार्तालाप केला आणि तो शर्यत धरू शकतो नाही शकतो असं करून काडे टाकून पेटवून वातावरण
हे कोरडे अस्कोळे.
लोक दोघालाही पेटविलं.
पेटवून दोघांना प्रचंड.